नवरात्रीमधील नऊ रंग यांचा उल्लेख पुराणात कुठेच नाही. मग हे आलं कुठून? पहिल्या दिवशी पांढरा, दुसऱ्या दिवशी लाल, तिसऱ्या दिवशी हिरवा, चौथ्या दिवशी केशरी असं करत नऊ दिवस नऊ रंग. तुम्हाला वाटेल या रंगांचा देवीच्या रूपाशी काहीतरी संबंध असावा, धार्मिकदृष्ट्या तसं सांगितलं असावं. पण खरी गोष्ट ऐकाल तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, कारण या रंगांचा धर्माशी काहीही संबंध नाही. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय asakasa. जसं सँटा क्लॉज आधी हिरव्या रंगात दाखवला जायचा, मग कोको कोलाने त्याला लाल रंगात प्रसिद्ध केलं आणि मग तीच त्याची ओळख झाली. असंच काहीसं या रंगांबाबत घडलं. दोन हजार तीनमध्ये महाराष्ट्र टाइम्सला महिला वाचक वाढवायचे होते, तेव्हा संपादक भारतकुमार राऊत यांना एक भन्नाट कल्पना सुचली, नवरात्रीचे नऊ दिवस नऊ रंग. त्यांनी विचार केला, नवरात्र हा महिलांसाठी खूप मोठा सण आहे, मग का नाही महिलांना त्यात गुंतवायचं? आणि तिथून जन्माला आली नवरात्रीचे नऊ दिवस नऊ रंग ही संकल्पना. सुरुवातीला ही पूर्णपणे मार्केटिंग स्ट्रॅटेजी होती. पहिल्या पानावर त्या दिवसाचा रंग छापला जाईल, त्याचबरोबर देवीची एक छोटीशी कथा आणि त्या रंगात सजलेल्या एका यशस्वी महिलेचा फोटो छापला जाईल. महिलांना सांगितलं जायचं, अमुक अमुक रंगाचे कपडे परिधान करा आणि तुमचा फोटो पाठवा. सुरुवातीला प्रतिसाद अगदी साधा होता, पण हळूहळू ही संख्या वाढायला लागली. ऑफिसात, कॉलेजात, ग्रुपमध्ये सगळ्या एका रंगात दिसू लागल्या. पेपरात फोटो छापले जाऊ लागले. शेजारच्या महिलांना, मैत्रिणींना घेऊन रंगांची जुळवाजुळव सुरू झाली. आज ही कल्पना महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता जगभरात पसरली. डिझायनर्स नवरात्र स्पेशल कलेक्शन काढतात. महिला नवीन साड्या, ड्रेस खरेदी करतात. पुरुषांनी शर्ट आणि कुर्त्यामध्ये रंगांची जुळवाजुळव केली. म्हणजे एक मार्केटिंग गिमिकमुळे फॅशन इंडस्ट्रीला एक नवीन बूस्ट मिळाला. आजही Maharashtra Times colour of the day contest घेतं. वेबसाईटवरती ग्रुप फोटोज टाकले जातात. कधी काळी नवरात्रीत अशुभ मानला जाणारा पांढरा रंग तोही त्यांनी त्यात घुसवला आणि महिलांनी तोही आनंदाने स्वीकारला. खरी गंमत म्हणजे ट्रेंड आपण बनवतो आणि तो इतका अंगवळणी पडतो की ती परंपरा होऊन जाते. असंच काहीसं नवरात्रीतील या नऊ रंगांबाबत घडलं. तुम्हाला ही रंगाबाबतची माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन विषय, नवीन व्हिडिओसोबत लवकरच भेटू.